आता सध्या मार्केट खूप बुलिश आहे, त्याच्यामुळे हा सेलिंगचा सेटअप आहे, त्याच्यामुळे हे सेटअप जरा कमी मिळतात. जर समजा हेच तुम्ही scanner जर साईडवेज मार्केटमध्ये किंवा थोडंसं डाऊन ट्रेंड मार्केटमध्ये जर कधी आपण वापरलं तर याचे चांगले आपल्याला रिझल्ट जे ते मिळू शकतील. आपलं बॅक टेस्टिंग करत राहायचं, बॅक टेस्टिंगमध्ये आपल्याला आणखी नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या कळतात आणि आपल्याला trading जे आहे ते आपलं चांगलं करता येतं. याच्यामध्ये एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, ज्यांची ही स्ट्रॅटेजी असेल त्यांची त्यांच्यासाठी की ही कंडिशन जी आहे ती चांगली आहे, परंतु स्टॉक जो आहे तो बुलिश मोडमध्ये असतो, अप्पर बॉलिंजर बँडच्या जवळ असतो, म्हणजे स्टॉक जो आहे तो बुलिश असतो, तिथून रिव्हर्सल येऊ शकतं. परंतु नमस्कार मित्रांनो, Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन scanner बनवून बघणार आहोत. आताच एक मी कॉमेंट वाचली, संजय टक्के सर आहेत त्यांची, त्यांनी काय आपल्याला कंडिशन टाकलेली आहे की अप्पर बॉलिंजर बँडला पंक्चर करून खाली येणारी कॅन्डल म्हणजे इन्व्हर्टेड हॅमर आणि लोअर बँडला पंक्चर करून वर जाणारी कॅन्डल म्हणजे हॅमर याचा एक scanner बनवा. तर मला आठवतं आहे की दोन चार दिवसांपूर्वीसुद्धा सरांनी हीच कंडिशन एकदा विचारली होती, परंतु त्यावेळेला मी त्यांना उत्तर देऊ शकलो नाही. परंतु आज त्यांनी परत एकदा कॉमेंट केलेली आहे. ही जी स्ट्रॅटेजी आहे ही खूप चांगली स्ट्रॅटेजी आहे, शॉर्ट टर्म trading साठी करायचं असेल trading तर चांगली स्ट्रॅटेजी आहे. तर त्यांची नेमकी कंडिशन काय आहे तर ते आपण थोडक्यात बघूयात. ॲक्च्युली हॅमरचा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही कॅन्डलस्टिक नावाची जी आपण प्लेलिस्ट तयार केलेली आहे त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तो हॅमरचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे आपण ह्या व्हिडिओमध्ये फक्त इन्व्हर्टेड हॅमर कसा स्कॅन करायचा आणि तो बॉलिंजर बँडच्या जवळ असला किंवा बॉलिंजर बँडला पंक्चर करून खाली येणारी कॅन्डल हे कंडिशन कशी स्कॅन करायची आपण त्याचंच बघणार आहोत. इन्व्हर्टेड हॅमर आणि हॅमर दोन्हींसाठी जर कधी दोन्ही जर कधी बनवायचा प्रयत्न केला तर आपला हा व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होईल, लांब होईल. त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये फक्त इन्व्हर्टेडची कॅन्डल जी आहे त्याचं आपण scanner बनवणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, Share Market Marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन जवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात.
त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. तर त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे, हा अप्पर बॉलिंजर बँड आहे, इथं ट्वेंटी एस एम ए असतो आणि ह्या ठिकाणी लोअर बॉलिंजर बँड असतो आणि इथं अप्पर बॉलिंजर बँड असतो. तर त्यांचं काय म्हणणं आहे की इन्व्हर्टेड हॅमर जर समजा अप्पर बॉलिंजर बँडला पंक्चर करत असेल, म्हणजे पंक्चर म्हणजे वरती जातोय आणि त्याच्यानंतर लगेच रिव्हर्स येतोय आणि खाली येतोय, पंक्चर करतोय म्हणजे काय, त्यांना काय अपेक्षित आहे की याचा हाय जो आहे तो याच्या वरती असणार आहे आणि लो आणि क्लोज जो आहे तो त्याच्या खाली असणार आहे. हा झाला इन्व्हर्टेड हॅमर. आता याच्यामध्ये दोन कंडिशन होऊ शकतात, एकतर हा रेड कलरचा होऊ शकतो किंवा ग्रीन कलरचा होऊ शकतो. तर हे बघा, ह्या ठिकाणी मी काढलेलं आहे रेड कलर आणि ग्रीन कलरचा. तर अशा दोन्ही पॉसिबिलिटी या ठिकाणी असू शकतात. तर ही कंडिशन तयार झाल्यानंतर अप्पर बॉलिंजर बँडला पंक्चर केल्यानंतर याला दुसऱ्या भाषेमध्ये हॅमरला पिन बारसुद्धा म्हटलं जातं. पिन म्हणजे आपली टाचणी, तर टाचणीप्रमाणे एक लांब वीक तयार होते वरची आणि हेड जे आहे ते छोटं असतं, बॉडी जी ती छोटी असते. तर अशी जी कंडिशन आहे म्हणजे पिन बारसारखी कंडिशन अप्पर बॉलिंजर बँडला जेव्हा पंक्चर करते तर ती कंडिशन आपल्याला याच्यामध्ये शोधायची आहे. आणि हे कंडिशन बनल्यानंतर बऱ्याचदा मुवमेंट कशी होते तर खालच्या बाजूला होते. म्हणजे ज्यांना सेल करायचा असेल इंट्राडेमध्ये, एफ एन ओमध्ये पुट बाय करायचं असेल तर त्याच्यासाठी ही कंडिशन जी आहे ती उपयोगी पडेल. तर आपण फक्त इन्व्हर्टेड हॅमरची कंडिशन जी आहे ती दाखवू. तुम्हाला जर कधी हॅमरची कंडिशन पाहिजे असेल तर तुम्ही ती याच्यानुसार बनवू शकता. आपण त्याच्यामध्ये वेळ घालवणार नाही आहे आणि हॅमरचा आपण दुसरा एक व्हिडिओ ऑलरेडी तयार केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यानुसार आता ट्रेड कसे होऊ शकतात तर त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊयात. तर त्यांना कशी कंडिशन हवी आहे तर त्याचे काही उदाहरणं आपण बघूयात. आता हे बघा, ह्या ठिकाणी काय झालेलं आहे की मेट्रोपॉलिस कंपनीचा स्टॉक आहे आणि त्याच्यामध्ये ही एक कंडिशन जी ती तयार झालेली आहे, हा येलो कलरचा हायलाईट झालेली जी कॅन्डल आहे ती इन्व्हर्टेड हॅमर कंडिशन आहे, पिन बार कंडिशन आहे आणि त्यांनी एक्झॅक्टली मोठी वीक आहे, वरची वीक मोठी आहे आणि ओ हाय जो आहे तो अप्पर बॉलिंजर बँडच्या वरती आहे, बॉडी छोटी आहे आणि लोअर वीक जी आहे तीसुद्धा छोटी आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो आता खाली जाऊ शकतो. आता हे झालं एक उदाहरण. आता इथं दुसरं उदाहरण बघा, मेट्रोपॉलिसमध्ये हायलाईट केलेलं आहे, सहा जूनला सुद्धा हीच कंडिशन तयार झालेली होती आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये जे आहे ते डाऊन साईडला एक मुवमेंट आलेली आहे. त्याच्यानंतर ह्या दिवशीसुद्धा सेम कंडिशन तयार झालेली आहे, एक्झॅक्टली इन्व्हर्टेड हॅमर तयार झालेलं नाही आहे परंतु तशा पद्धतीचीच पिन आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो खाली आलेला आहे. ह्या ठिकाणी सुद्धा सेम कंडिशन झालेली आहे परंतु याच्यानंतर स्टॉप लॉस हिट झालेला आहे. या ठिकाणी साधारणतः तशीच कंडिशन तयार झालेली आहे आणि याच्यानंतर आपल्याला हवा तसा ट्रेड जो आहे तो मिळालेला आहे. ह्या ठिकाणी सुद्धा काही अंशी ट्रेड जो आहे तो सक्सेसफुल झालेला आहे. ह्या ठिकाणी आपण जर कधी मागे थोडंसं जाऊन बघितलं तर इथं सुद्धा डेली टाईम फ्रेममध्ये आपण ही बघतोय तर पिन तयार झालेली आहे, बॉलिंजर बँड त्यांच्या भाषेमध्ये पंक्चर झालेला आहे आणि स्टॉक जो आहे तो खाली आलेला आहे. असेच बऱ्याच ठिकाणी उदाहरणं जे ते दिसू शकतात. अजून दुसरं उदाहरण बघूयात आपण, गोदरेज कंझ्युमर प्रोडक्ट्स या ठिकाणी या दोन्ही दिवशी जे आहे ती कॅन्डल स्टॉक जो आहे तो आपल्या scanner मध्ये आलेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये चांगली डाऊन साईड मुवमेंट आलेली आहे. ह्या दिवशी स्टॉक आलेला आहे परंतु याच्यानंतर स्टॉप लॉस हिट झालेला आहे. इथं स्टॉक scanner मध्ये आलेला आहे आणि इथून आपल्याला डाऊन साईड मुवमेंट चांगली मिळालेली आहे. आणि हॅमर कंडिशन लोअर बॉलिंजर बँडला पंक्चर होते ती जर कधी आपण कंडिशन लिहिली असती तर ह्या दिवशी ती आली असती एकोणावीस एप्रिलला. हे बघा त्याचं उदाहरण हे आहे. त्याच्यानंतर हे बघा ह्या ठिकाणी सुद्धा सेम कंडिशन बनलेली आणि स्टॉक जो तो खाली आलेला आहे दोन दिवसानंतर. हा इन्व्हर्टेड हॅमर नाही म्हणता येणार कारण याची बॉडी जी ती खूप मोठी आहे. तर अशा पद्धतीचं हे एक त्यांची कंडिशन आहे. अजून एक स्टॉक बघूयात आपण, एच सी एल टेक नावाचा स्टॉक बघूया. हे बघा रिसेंटली याच्यामध्ये ही कंडिशन इन्व्हर्टेड हॅमरसारखी कंडिशन किंवा थोडीशी स्पिनिंग टॉपसारखी कंडिशन जी ती बनलेली आणि स्टॉक जो आहे तो दुसऱ्या दिवशी खाली आलेला आहे. या ठिकाणी पण तसं झालं पण फारसं मुवमेंट याच्यामध्ये मिळालेली नाही आहे. बॉलिंजर बँडवर आणखी व्हिडिओ बनवलेली नाही आहे. बॉलिंजर बँडवरची जी स्ट्रॅटेजी एक चांगली स्ट्रॅटेजी आहे तिचा व्हिडिओ बनवायचा आहे बाकी अजून, तर तुम्ही लवकरच बनवेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ लवकरात लवकर पाहिजे असेल तर जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये लिहा बॉलिंजर बँड्स. पुढचा एक स्टॉक बघूयात आपण. या ठिकाणी बघा, हे बघा इथं परफेक्ट कंडिशन बनलेली आहे, पिन मारलेली आहे अप्पर बॉलिंजर बँडला आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो धडाधड खाली आलेला आहे. या ठिकाणी पण तसं झालेलं आहे, दोन दिवस स्टॉक जो आहे तो खाली आलेला आहे. याच्यामध्ये ह्या दोन दिवसांच्या कॅन्डलमध्ये सुद्धा ऑप्शनमध्ये ट्रेड जो आहे तो चांगला बनू शकतो. या ठिकाणी सुद्धा पिन तयार झालेली, इन्व्हर्टेड हॅमर तयार झालेला आहे आणि स्टॉक जो आहे तो खाली आलेला आहे. ह्या ठिकाणी सुद्धा इन्व्हर्टेड हॅमरसारखं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे आणि स्टॉक खाली आलेला आहे. एक्झॅक्टली इन्व्हर्टेड हॅमर नाही आहे, परंतु आपल्याला एक महत्त्वाचं काय आपण स्कॅन करायचं आहे की पिन वरच्या बाजूला असणार आहे, म्हणजे लॉंग वीक वरच्या बाजूला असणार आहे आणि खालची वीक जी आहे त्याच्याबद्दल पण काही कंडिशन आपण टाकणार आहोत. लाल पॅथ लॅब याच्यामध्ये ही एक कंडिशन तयार झालेली आहे. याच्यानंतर इथं कन्सॉलिडेशन चालू आहे, खाली जाऊ शकतो. या ठिकाणी इन्व्हर्टेड हॅमर आपल्या कंडिशननुसार बनलेलं नाही आहे, परंतु थोडं सर सारखं स्ट्रक्चर आहे, बॉडी थोडी मोठी आहे, त्याच्यामुळे तो आलेला नसणार आहे. आता हे सगळे जे आहे ते स्कॅन कसं करायचं आहे बघा. आपण जर कधी वेग भरपूर चार्ट्स बघितले तर आपल्याला हे उदाहरणं जे आहे ते जागोजागी दिसतं, तर आपण ते बॅक टेस्ट करायचे. ह्या ठिकाणी आलेलं आहे बघा, इथून जो तो स्टॉक खाली गेलेला आहे, इथं हॅमर बनलेला आहे, इथं पिन मारलेली आहे लोअर बॉलिंजर बँडला, इथून वरती गेलेला आहे. ह्या इथं परत आपल्या scanner नुसार आलेला इन्व्हर्टेड हॅमर, परंतु इथून इथं स्टॉप लॉस झालेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकने आपल्या बाजूला मुवमेंट दिलेली आहे. तर असे हे उदाहरणं आहेत. या ठिकाणी क्रॉम्प्टनचं उदाहरण आहे, या ठिकाणी झालेला आहे ट्रेड खाली, या ठिकाणी सुद्धा ट्रेड झालेला आहे, परंतु फार जास्त प्रॉफिट याच्यामध्ये मिळालेलं नाही आहे. हा एक परफेक्ट इन्व्हर्टेड हॅमर जो आहे तो बनलेला आहे. हा असा इन्व्हर्टेड हॅमर आपल्याला scanner मध्ये स्कॅन करायचा आहे. आता उदाहरणं आपण भरपूर बघितली. आता ही एक्झॅक्टली कंडिशन जी आहे ती आपण ह्या ठिकाणी काढलेली आहे. एक्झॅक्टली ही कंडिशन जी आहे, ही कंडिशन जी आहे ती ही आहे. रेड इन्व्हर्टेड हॅमर असेल तर ही अशी कंडिशन असणार आहे. तर ती आपण स्कॅन कशी करायची ते बघूयात आपण. या ठिकाणी आपल्याला दोन scanner तयार करावे लागतील आणि दोन scanner तयार केल्यानंतर रेड हॅमर किंवा ग्रीन हॅमर असं दोघांपैकी एक म्हणून या ठिकाणी आपल्याला एनी घ्यावं लागेल. हे बघा एनी, आणि ह्या ठिकाणी कॅशच्या ऐवजी आपण फ्युचर्स सिलेक्ट करूयात, सेगमेंट फ्युचरचा सिलेक्ट करूयात आपण एनी. आता दोन आपल्याला scanner तयार करायचे. आता सर्वात पहिलं scanner तयार करायचं असेल आपल्याला तर आपल्याला पहिले एक सब फिल्टर टाकावं लागेल. आपण पहिले ई रेड कलरचा इन्व्हर्टेड हॅमर जो आहे तो आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी या ठिकाणी सुद्धा परत फ्युचर्स टाकायचं आहे. रेड हॅमरची सर्वात पहिली कंडिशन काय असणार आहे, तर ओपन हा जो आहे तो वरती आहे, इथं ओपन झालेला आहे आणि त्याच्यानंतर खाली क्लोज दिलेला आहे. ओपन झाला, त्याच्यानंतर वरती गेला, वरती बराच वरती गेला, मोठी वीक तयार केली, वरती मोठा हाय तयार केला आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो खाली आला आणि खाली आल्यानंतर त्यांनी ओपनच्या खाली जाऊन क्लोज तयार केला ओपनच्या खाली आणि त्याच्यानंतर लोसुद्धा तयार केला आणि क्लोज वरती झाला थोडासा. तर ही कंडिशन जी ती इन्व्हर्टेड हॅमर रेड, तर ती करण्यासाठी आपल्याला पहिले काय लिहायचं आहे, open is greater than close. Open जो आहे तो वरती आहे म्हणून ती कंडिशन आपण पहिले लिहू. Open, daily open is greater than or equal to लिहू आपण. एखाद्या वेळेस डोजी कॅन्डलसुद्धा तयार होऊ शकते, त्याच्यामुळे आपण greater than or equal to करू, greater than or equal to close, daily close. ठीक आहे, ही झाली फक्त रेड कॅन्डलची कंडिशन. आता याच्यामध्ये काय पाहिजे आपल्याला, तर हाय आणि ओपन याच्यातलं जे अंतर आहे ते जास्त पाहिजे ओपन मायनस क्लोजपेक्षा. ठीक आहे, तर ती आपण कंडिशन कशी लिहायची ते बघूयात आपण. सुरुवातीला आपण एक ब्रॅकेट सिलेक्ट करू. ब्रॅकेट सिलेक्ट केला आपण, त्याच्यामध्ये आपण पहिले काय करूयात, high, daily high minus open, या ठिकाणी ओपन आहे, डेली हाय मायनस ओपन. हे कसं अंतर पाहिजे आपल्याला, तर हे ग्रेटर पाहिजे, मोठं पाहिजे, कशापेक्षा, तर परत एकदा आपण ब्रॅकेट सिलेक्ट करू, ओपन मायनस क्लोजपेक्षा. त्याच्यामुळे इथं लिहू ओपन मायनस क्लोज. नुसतं ओपन मायनस क्लोजपेक्षा मोठं नाही पाहिजे, तर त्याच्या जवळजवळ तीन पटनी मोठं पाहिजे. म्हणून इथं गुणिले नंबर वीस डिफॉल्ट येतो, याच्याऐवजी आपण इथं करू तीन, इथं आपण केलं तीन. ठीक आहे, म्हणजे आता याचा अर्थ काय झाला, हाय मायनस ओपन ह्याच्यातलं जे अंतर आहे तर हे अंतर जास्त पाहिजे, ग्रेटर दॅन पाहिजे, कोणापेक्षा, open minus close, open minus क्लोजच्या तिपटीपेक्षा जास्त पाहिजे हे अंतर. तर आपल्याला ही कंडिशन जी ती मोठी वीक, वरची मोठी वीक जी आहे ती मिळेल. आणि दुसरं काय पाहिजे आपल्याला, क्लोज मायनस लो. हा क्लोज मायनस लो कसा पाहिजे, तर हाय मायनस ओपनपेक्षा छोटा पाहिजे. त्याच्यामुळे आपण याला काय करूयात, डुप्लिकेट करू. हाय मायनस ओपन ग्रेटर पाहिजे कशापेक्षा, क्लोज मायनस लोपेक्षा. आणि किती पाहिजे, तर इथं आपण थोडंसं शिथिल करू जरा, डबलपेक्षा पाहिजे आपण. हे तीन पटपेक्षा मोठं पाहिजे, याच्यापेक्षा हे तीन पट पाहिजे आणि याच्यापेक्षा हे जे आहे ते दुप्पट तरी पाहिजे, दुप्पट किंवा दुप्पटपेक्षा जास्त, असं आपण लिहिलं. आता आणि सर्वात महत्त्वाची कंडिशन राहिली संजय टक्के सरांची, सर्वात महत्त्वाची कंडिशन काय, तर त्यांनी बॉलिंजर बँडला पंक्चर केलं पाहिजे. तर आता ती बॉलिंजर बँडला पंक्चर करायची कंडिशन कशी लिहायची, तर आता ह्या इथं लिहायचं आपण daily high is greater than or equal to Bollinger band असं लिहायचं आपल्याला.
अप्पर बॉलिंजर बँड लिहायचं आहे. हां, high is greater than upper bollinger band, हे वीस आणि दोन तसंच ठेवूयात आपण. आणि दुसरी कंडिशन काय पाहिजे, पंक्चर करायचं फक्त, क्लोज जो आहे तो त्याच्या खाली झाला पाहिजे. त्याच्यामुळे आपण हे काय करू, याला डुप्लिकेट करू, हायच्या ऐवजी क्लोज करू. Close is less than or equal to, less असला तरी चालेल अप्पर बॉलिंजर बँडपेक्षा, किंवा इक्वल असला तरी चालेल. हे बघा कंडिशन काय आहे इथं आपण बघूयात. हे बघा, हा जो हाय आहे तो बॉलिंजर बँडपेक्षा वरती आहे, ठीक आहे, परंतु क्लोज जो आहे हा क्लोज तो अप्पर बॉलिंजर बँडपेक्षा खाली आहे. तर ही कंडिशन आपण याच्यामध्ये आता लिहिली तर ते आपलं scanner जे आहे ते तयार झालं. आता हेच scanner जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये ग्रीन कॅन्डलचं तयार करायचं आहे, तर ते आपण अशाच पद्धतीने तयार करू शकतो, परंतु ते एवढं करण्याची गरज नाही. आपण हे इथं डुप्लिकेट फिल्टरची आपल्याला सुविधा अवेलेबल असते, त्याच्यामध्ये डुप्लिकेट फिल्टर करू. हे डुप्लिकेट सगळं वरचं जसं आहे तसंच याच्यामध्ये आलेलं आहे. आता याच्यामध्ये चेंजेस करूयात आपण, आपल्याला आवश्यक असलेले चेंजेस. आता इथं काय आहे, हाय मायनस ओपन आहे, आपण या वरच्या याच्यात लिहिलेलं हाय मायनस इथं आता क्लोज आहे, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी आपण करू हाय मायनस क्लोज. ह्या ठिकाणी कशापेक्षा, क्लोज मायनस ओपनपेक्षा करायचं आपल्याला. इथं ओपन मायनस क्लोज केलं होतं आपण, त्याच्यामुळे इथं क्लोज मायनस ओपन करूयात. आणि ही कंडिशन जी ती तीन पट अशी जी कंडिशन आहे ती तशीच ठेवूयात. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी हाय मायनस क्लोज करायचं आहे परत. ही जी कंडी ही जी वीक आहे, अप्पर वीक जी आहे ती लोअर वीकच्या दुपटीपेक्षा जास्त पाहिजे असं आपल्याला लिहायचं आहे, म्हणून ओपन मायनस लो लिहायचं आहे. आता इथं open open minus low into two, म्हणजे ही मोठी आहे ह्याच्या दुपटीपेक्षा, ठीक आहे. आणि ह्या ठिकाणी काय लिहायचं आपल्याला, हे जे आहे हाय जो आहे तो सेम कंडिशन लिहायचे, greater than upper bollinger band, आणि क्लोज जो आहे तो less than or equal to upper bollinger band. आता हे झालं. आता हे जे आहे हे रेड कॅन्डलचं झालं आणि हे झालं ग्रीन कॅन्डलचं. आता ह्या ठिकाणचं ह्या एनीचा अर्थ काय होतो, तर हे एकतर ही कंडिशन स्कॅन करेल किंवा ही कंडिशन स्कॅन करेल, म्हणजे एकतर रेड कॅन्डल तयार होईल किंवा ग्रीन कॅन्डल तयार होईल, असं फिल्टर जे आहे ते तयार होईल. तर आता आपण हे सेव्ह करूयात. ह्याला आपण काय नाव दिलं, upper bollinger band, bollinger band puncture inverted hammer share market Marathi. याला तुम्ही स्कॅन कॅटेगरीमध्ये टाकू शकता, बिअरिश scanner, ठीक आहे. हे सबमिट करायचं आणि स्टॉक बघायचे कोणते स्टॉक्स आलेले आहेत. आता ह्याच्यापैकी आज कोणताच स्टॉक आलेला नाही, कारण की आपण ही जी एक कंडिशन टाकलेली आहे तीन पट मोठी असावी वरची वीक, त्याच्यामुळे स्टॉक जे आहेत ते जरा कमी झाले, वीक मोठी आलेली आहे. परंतु आपण ह्या ठिकाणी बॅक टेस्ट हिस्ट्री आहे नऊ महिन्यापर्यंतची, ती बॅक टेस्ट हिस्ट्री बघूयात, जवळची बघूयात. चोवीस मेची आपण बॅक टेस्ट हिस्ट्री बघूयात. आता हे सगळे डिलीट करतो. हे बघा, चोवीस मे ह्या दिवशी चोवीस मेला बरोबर इन्व्हर्टेड हॅमर तयार झालेला आहे आणि अप्पर बॉलिंजर बँडला त्यांनी पंक्चर केलेलं आहे. ए सी सी बघूयात आपण. ए सी सीमध्ये पण सेम कंडिशन झालेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो खाली आलेला आहे. हिंडाल्को, हिंडाल्कोमध्ये चोवीस मेला एक्झॅक्टली कंडिशन बनलेली आहे, परंतु त्याच्यानंतर स्टॉप लॉस हिट झालेला आहे. हे जे असतात याच्यामध्ये एक गोष्ट मला सांगावीशी वाटते ज्यांची ही स्ट्रॅटेजी असेल त्यांची त्यांच्यासाठी की ही कंडिशन जी आहे ती चांगली आहे, परंतु स्टॉक जो आहे तो बुलिश मोडमध्ये असतो, अप्पर बॉलिंजर बँडच्या जवळ असतो, म्हणजे स्टॉक जो आहे तो बुलिश असतो, तिथून रिव्हर्सल येऊ शकतं, परंतु कन्फर्म काही नाही आहे की रिव्हर्सल येईलच. त्याच्यामुळे आपला स्टॉप लॉस जो आहे तो एक्झॅक्टली ह्या कॅन्डलच्या ह्या वीकच्या वरती आपला असला पाहिजे, तर आपल्याला याच्यामध्ये फारसा लॉस होणार नाही. आता या ठिकाणी जो आहे तो स्टॉप लॉस होतोय चोवीस मेला, परत एकदा आलेली अठ्ठावीस मेला ही कॅन्डल आलेली आहे, त्याच्यानंतर कन्सॉलिडेट झालं आणि त्याच्यानंतर खाली पडलेला आहे स्टॉक. पुढचं बघूयात हिंडाल्को, टाटा स्टील. टाटा स्टीलमध्ये बघा एक्झॅक्टली हॅमर बनलेली आहे अप्पर बॉलिंजर बँडला पंक्चर करणारी आणि त्याच्यानंतर खाली आलेला आहे स्टॉक. टाटा केमिकल बघूयात. जर या चार्टिंगच्या चार्टवर तुम्हाला बॉलिंजर बँडचं इंडिकेटर दिसत नसेल तर ह्या ठिकाणी जी इंडिकेटरची टॅब आहे त्याच्यामध्ये आपल्याला जाऊन बॉलिंजर बँड सर्च करायचं आहे. बॉलिंजर बँड सर्च केल्यानंतर तुम्ही ते फेवरेटसुद्धा करून ठेवू शकता आणि ते लावू शकता. या ठिकाणी मी लावलं आहे आणि हे बघा या ठिकाणी टाटा केमिकलचं या दिवशी स्टॉक आलेला आहे, त्याच्यानंतर त्यांनी मुवमेंट खालची दिलेली आहे. आता ह्या ठिकाणी सुद्धा तीच कंडिशन बनलेली आहे, परंतु इथं बॉडी जी आहे ती जरा मोठी आहे, तर हे बॉडी जी आहे ती खूप मोठी आहे, त्याच्यामुळे हे वीक वरची जी वीक आहे तर ती या बॉडीच्या तीन पट नाही आहे, तीन पट किंवा तीन पटपेक्षा जास्त नाही आहे, त्याच्यामुळे हा स्टॉक त्या दिवशी आलेला नाही आहे. जर आपल्याला हा सुद्धा स्टॉक जर कधी पाहायचा असेल पाहिजे असेल स्कॅनिंग स्कॅनिंगमध्ये तर आपण ह्या ठिकाणी जे तीन आकडा टाकलेला आहे तर तो तीनच्या ऐवजी आपण इथं दोन जर कधी केला तर दुप्पट येतील फक्त. ह्या ठिकाणी आपण दुप्पट म्हणजे दोन नंबर जो आहे तो करायचा आणि सेव्ह करू शकतो. हे बघ अठ्ठावीस मे अठ्ठावीस मेला तो स्टॉक आलेला आहे का ते बघूयात आपण. अठ्ठावीस मे ह्या ठिकाणी पण आलेलं नाही, एक्झॅक्टली ते अंतर जे आहे ते दुपटीपेक्षा पण जास्त नाही आहे, त्याच्यामुळे तो स्टॉक आलेला नाही. आणि त्याची त्या दिवशी दुसरे स्टॉक आलेले आहेत ते बघूयात आपण. जे के सिमेंट जे के सिमेंट अठ्ठावीस मेला आलेला आहे बघा, ह्या दिवशी आलेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये जी ती चांगली मुवमेंट आली. हे बघा, हे परफेक्ट इन्व्हर्टेड हॅमर आपण जी कंडिशन टाकली त्याच्यानुसार आलेला आहे. पुढचा stock A B F R L, हे बघा ह्या ठिकाणी बरोबर परफेक्ट कंडिशन बनलेली आहे, परंतु दुसऱ्या दिवशी स्टॉप लॉस हिट झालेला आहे आपला. याच्यावरती आपण स्टॉप लॉस ठेवला तर तो स्टॉप लॉस हिट झालेला आहे. ह्या दोन दिवशीसुद्धा स्टॉक scanner मध्ये आलेला आहे, परंतु याच्यानंतर सुद्धा स्टॉकमध्ये लगेच ट्रेड बनलेलं नाही, बऱ्याच उशिरानंतर ट्रेड बनलेला आहे आणि खाली गेलेला आहे स्टॉक. तर असं बॅक टेस्टिंग आपण करू शकतो. आणखी काही स्टॉक बघूयात आपण. हिंद पेट्रो अठरा एप्रिलला हिंद पेट्रो आलेला आहे. हे बघा अठरा एप्रिलची कंडिशन हिंद पेट्रो, दुसऱ्या दिवशी जो आहे तो स्टॉक खाली गेलेला आहे. त्यानंतर आयशर मोटर्स अठरा एप्रिल फारसा खाली गेलेला नाही आहे, अपट्रेंड स्ट्रॉंग आहे त्याच्यामुळे इथं थोडंसं दुसऱ्या दिवशी खाली गेलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे एक scanner, छोटंसं scanner आपण बनवलेलं आहे. याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मी. आता सध्या मार्केट खूप बुलिश आहे, त्याच्यामुळे हा सेलिंगचा सेटअप आहे, त्याच्यामुळे हे सेटअप जरा कमी मिळतात. जर समजा हेच तुम्ही scanner जर साईडवेज मार्केटमध्ये किंवा थोडंसं डाऊन ट्रेंड मार्केटमध्ये जर कधी आपण वापरलं तर याचे चांगले आपल्याला रिझल्ट जे ते मिळू शकतील.
तसंच जर समजा तुम्हाला हेच scanner जर पंधरा मिनिटासाठी करायचं असेल, इंट्राडे trading साठी करायचं असेल तर कमीत कमी पंधरा मिनिटासाठी तुम्ही हे वापरलं पाहिजे. पाच मिनिटाचं अगदीच छोटी टाईम फ्रेम होते, त्याच्यामुळे पंधरा मिनिटाची ॲटलिस्ट तुम्ही वापरू शकता. आणि स्ट्रिक्टली बुलिश ट्रेंड असल्यामुळे, अप्पर बॉलिंजर बँडच्या जवळ असल्यामुळे हायच्या वरती जर कधी स्टॉक जायला लागला तर त्या ठिकाणी आपण लगेच एक्झिट व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर स्टॉक खाली गेला तरी चालेल. अशा पद्धतीने आपला आपण स्टॉप लॉस मेंटेन करून याच्यामध्ये ट्रेड केलं पाहिजे. तर जर आपल्याला फिफ्टीन मिनिटचं करायचं असेल तर ह्या डेलीच्या ऐवजी आपल्याला ह्या ठिकाणी जाऊन फिफ्टीन मिनिट असं टाकावं लागेल. हे सगळं या ठिकाणी डेलीच्या ऐवजी फिफ्टीन मिनिट आपल्याला करावं लागेल प्रत्येक ठिकाणी. एकदा करून घेतलं की ते झालं की त्याच्यामध्ये तुम्ही हे डुप्लिकेट करू शकता आणि त्याच्यामध्ये पाहिजे ते हाय लोचे हाय क्लोजचे जे आहेत ते चेंज करून वापरू शकता. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला बुलिश हॅमर, प्लेन हॅमर तो लोअर बॉलिंजर बँडला तुम्ही त्याचं scanner जे ते बनवू शकता. या ठिकाणी ग्रेटर दॅनच्या ऐवजी हाय जो आहे त्याच्याऐवजी लो घ्यायचा, low less than or equal to असं घेऊ शकता लोअर बॉलिंजर बँड, आणि क्लोज जो आहे तो greater than or equal to lower bollinger band असं त्याच्यामध्ये कंडिशन टाकून तुम्ही scanner बनवू शकता. आणि आपलं बॅक टेस्टिंग करत राहायचं. बॅक टेस्टिंगमध्ये आपल्याला आणखी नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या कळतात आणि आपल्याला trading जे आहे ते आपलं चांगलं करता येतं. व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. आपले काही व्हिडिओ आहेत तर त्यांना जेमतेम दोन हजार किंवा तीन हजारपर्यंत व्ह्यूज आलेले आहेत. व्हिडिओ मी आवड म्हणून बनवतो आहे. जर व्हिडिओंना व्ह्यूज आले नाही तर व्हिडिओ बनवण्यात फारसं इंटरेस्ट वाटणार नाही, त्याच्यामुळे लवकरच व्हिडिओ येणं बंद होईल. त्याच्यामुळे आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, आपले जे जास्तीत जास्त प्लॅटफॉर्म्स असतील त्या प्लॅटफॉर्मवर आपला व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करणं, लाईक करणं याला कुठलाही पैसा तुमच्याकडून कोणी घेणार नाही आहे, ती फ्री गोष्ट आहे. तुम्ही फक्त तुम्हाला आवडला, खरोखर कंटेंट आपला आवडला तर त्याला लाईक करा, मित्रांना शेअर करा. त्याच्यामुळे तुमच्या या लाईक शेअर कॉमेंटमुळे मोटिवेशन मिळतं, आणखी नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. बरेच जुने व्हिडिओ जे आहेत आपल्या चॅनलवर असलेले ते खूप चांगले क्वालिटी व्हिडिओ आहेत, परंतु आपण उशिरा जॉईन झाले असाल कदाचित, त्याच्यामुळे तुमच्या ते लक्षात आले नसतील, परंतु तुम्ही ते जुने व्हिडिओ पण बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये चांगलं शेअर मार्केटचं नॉलेज जे आहे ते मिळणार आहे. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.